आत्ताच आंघोळ करून बसलो, पण एक विशेष असं झालं की घरामध्ये सगळीच आजारी पडले. तर आता मला कळतंय, आप्पा सकाळ सकाळ म्हणलं छाती दुखते, परत पूजा इथं झोपून आहे बघा. पूजा म्हणली माझं दुखतंय आणि शंभूचं पण दुखतंय, हातपाय गळतात, ताप आलाय, डोकं दुखतंय, तिघंही आजारी पडले. तर शंभू, ए शंभू, शंभड्या चल. आपा कुठे आहे? आपा चल एक इंजेक्शन घेऊन या. ए पूजा, पूजा उठ, चल एक इंजेक्शन घेऊन ये, चल पटकन.
हम्म. गोळी घेऊन या तर मेडिकलवर.
हा गोळी नाही, इंजेक्शन घे.
अंग दुखते.
आय पण म्हणते मला गोळ्या आण. हातपाय गळतात का?
गुडघं दुखते तर पायाचं बोळ दुखतं.
आईला सगळीच आजारी पडली, एकमेव मीच चांगला राहिलो या.
मी तशीच रिती, मी कुणाला सांगत नाही दुखतंय म्हणून.
सांगायचं ना मग. चल तुला पण इंजेक्शन का?
मग गोळ्या मला एखाद्या.
पूजा म्हणते इंजेक्शन नको, गोळ्या आण.
नाही, तिला इंजेक्शन करून आण ते तुला नाही गोळ्या.
पण ती नको म्हणते की उठणाच आहे.
नाही उठून जा, चल म्हणून.
अवघड आहे बाबा, नुसतं गोळे खायचं आणि झोपायचं. चल अगे इंजेक्शन घेऊन येऊ ना, चल की.
नको, गोळी घेऊन या अंग दुखती त्याची.
पुन्हा जास्त झाल्या मला बोलू नको, आता सांगतोय. आमचा आप्पा आधीच दवाखान्यात गेलेत, मेडिकल कॉलेजला, इथं सरकारी हॉस्पिटल आहे आणि तिकडंच आता शंभूला घेऊन चालू आहे. तिथनं डॉक्टरांच्या फोनवरून फोन केलता आप्पानी, येते इथं आहे म्हणून. मित्रांनो आत्ताच आलोय बघा, आप्पाला थोडंसं झोपवलं इमर्जन्सीमध्ये. आप्पानी केस पेपर पण काढला नव्हता आणि ब्लड टेस्ट करायला सांगितलंय. हे कुठलं, ही कसली तरी टेस्ट आहे, दोन टेस्ट करायला सांगितले आता. I think B P sugar असं काहीतरी सांगितलं होतं. मग शंभू गेला इथे एक टेस्ट करायला आणि मी एक चाललो आहे इथे एक टेस्ट करायला. एक होती सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि एक बाहेरनं करून आणावं लागते. त्याला सतराशे अठराशे रुपये खर्च सांगितलाय. ठीक आहे, असो, टेस्ट करून घेतो. मित्रांनो या ठिकाणी एक लॅब आहे माझ्या मित्रांची, त्या ठिकाणी मी ब्लड टेस्ट करण्यासाठी दिले. आणि ते काय टेस्ट आहे मी त्या मित्राला विचारलं की त्यांनी सांगितलं की जर अटॅक वगैरे येण्याची लक्षणं किंवा किती वेळा आलाय म्हणजे छोटा मोठा, त्याची काहीतरी टेस्ट आहे, ट्रॉप टी टी असं काहीतरी आहे. मग एक तास दोन तासात रिपोर्ट भेटेल आपल्याला. आणि त्यांना विचारलं घरी सगळे असे असे आजारी पडल्या, तर त्यांनी हे सांगितलं की उचट तापाची साथ आहे आणि त्याचं थोडंसं त्यांनी काय काळजी घ्यायची ते पण सांगितलं. पाणी जास्त प्या, नारळ पाणी जास्त प्या आणि खडीसाखर वगैरे खावा किंवा कॅडबरी वगैरे खावा. आणि कॅडबरीवरनं ध्यानात आलं की मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही, एक वाजली हा, त्याच्यामुळे मी माझ्यासाठीच कॅडबरी घेतली. आता घरी जाऊन पूजाला आता हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. शंभू तर आहेच तिथं मेडिकल कॉलेजला, त्याने केस पेपर काढून गेलाय तो पण हॉस्पिटलला, त्याला पण ब्लड टेस्ट करा काय ते सांगितले, फोन आला होता.
आणि आप्पा पण आता हॉस्पिटललाच आहे. काय म्हणजे काय डोक्यामागं लागले. आणि दुसरी गोष्ट अजून दोन तीन काम आहेत मला. आज कृष्णाच्या ॲडमिशनचं बघायचं आहे. प्लस काल मी आर टी ओ ऑफिसला गेलो होतो. त्या आर टी ओ ऑफिसला जे डॉक्युमेंट सबमिशन करायचे ती काय ती आर सी नवीन येतं ते वगैरे बरंच काय काय वैताग आला, जेवायला वेळ नाही आहे. तर चला आता जाऊ, आता आपण कुठं जायचं हॉस्पिटलला जाऊन बघू तिथं. जस्ट घरी आलो तर पाणी उकळायला ठेवलंय पूजानं, उकळायला पाणी घेऊन जायचंय आणि पूजाला पण घेऊन जायचं हॉस्पिटलला. पूजा आवर की तुझं पण जा इंजेक्शन हो. गोचड तापाचे लक्षणं आले तर गोचड तापाची साथ आली, त्याच्यामुळं थोडंसं गोळीवर राहणार नाही. तर गरम पाणी बाटलीत भरायचे पण पगळेल की बाटली. हो. आणि मी सकाळी मित्रांनो दूध पिण्यासाठी घेतलं होतं आणि ते लयच गरम होतं म्हणून थोडंसं फ्रीजला ठेवा म्हणलं. आणि हे बघा फ्रीजला ठेवलं, त्याचा बर्फ झाला तरी माझ्या ध्यानात नाही. कसं का पूजा, कसं आहे ध्यान माझं?
काय मिसळलंय का त्याला?
दूध आहे काय? कृष्णा नको येऊ बरं का, तो नको येऊ माग, नको बाबा दवाखान्यात पुन्हा आजारी पडशील बाबा, एकतर आजारी येतो.
ए नको बाबा, त्या दवाखान्याच्या वासाने आजारी पडताय.
आय बघा पिवडीला तिकडे घेऊन बसली. ए आई घरी बस. आलो मेडिकल कॉलेजला. आता हिला पूजाला पण इथंच दाखवायचे. आता केस पेपर वगैरे बंद झाला असेल मला वाटतं, केस पेपर वगैरे काढायचं काय माहित नाही. जर बंद झाला असेल तर तिला प्रायव्हेट मध्ये न्यावं लागेल. आप्पा काय केलं, सलाईन लावलंय का? चला आप्पाचा एक रिपोर्ट बघितला, नॉर्मल आहे. आणि सकाळी जे सी जी ए सी जी काय असते छातीला लावून टेस्ट करतात ते पण नॉर्मल आहे. आता तिसरा रिपोर्ट जो आहे तुम्हाला सांगितलेला माझ्याशी तो यायचा आहे, तो पण नॉर्मलच असेल. डॉक्टर म्हणजे बहुतेक ते जर नॉर्मल असेल तर मग पित्तामुळे किंवा ॲसिडिटी वगैरे त्याच्यामुळे ते छातीत जळजळ किंवा दुखणं होत असेल. आता विषय ह्या दोन पेशंटचा. तर इथं तर आता केस पेपर काढणं बंद झालं आहे वाटतं. शंभूला ब्लड टेस्ट करायला सांगितलं होतं, सी बी सीचे टेस्ट करायचे त्याचे, तर त्याला घेऊन चालू त्या लॅबला दुसऱ्या. आणि इथं पूजाला इथल्या हॉस्पिटलला एक इंजेक्शन मारून गोळ्या औषध घेऊन घरी सोडायचे. आपल्याला ते रिपोर्ट आणायला जायचे, ह्याचं ब्लड टेस्ट करायला द्यायचे, परत ते रिपोर्ट घेऊन यायचे. ह्याचे दिवसच जाणार माझा सगळ्या ह्याच्यामध्ये. तर आता सध्या मी त्या लॅबमध्ये आलोय आणि इथं आता शंभूचं आणि पूजाचं ब्लड टेस्ट करायचं आहे. शंभूने गोळ्या तर आणलेल्याच आहेत बरं का. तर हे जे आहेत माकर सर, आपल्या शूटमध्ये कधी तुम्ही बघितलं असेल यांना, सरपंच किंवा हे नावाचं कॅरेक्टर, यांची स्वतःची लॅब आहे. तर आता हे ब्लड टेस्ट वगैरे करून आपल्याला रिपोर्ट देणार आहेत. आपाचं पण ब्लड टेस्ट यांनीच म्हणजे रिपोर्ट यांनीच केला आहे तयार.
फायनली पूजाचं पण ब्लड घेतलंय. वाकडं तिकडं तोंड करते पूजा. आणि आता हे रिपोर्ट यायला किती वेळ लागतील?
एक तासभर.
तासभर का? दिसतंय काय काय? पूजा इथं बसले. सगळे रिपोर्ट घेतले. पूजाचं निगेटिव्ह आले. सी बी सी काय आहे ते हाय ओके. शंभूच्या प्लेटलेट म्हणजे काय ते बी डब्ल्यू काय त्याला म्हणतात, पांढऱ्या पिशे वाढल्या. तर गोळ्या वगैरे घेतल्यात. आता रिपोर्ट घेऊन आपण जाऊया आप्पाकडे. आप्पाचं पण निगेटिव्ह आलं, तिसरी टेस्ट होती ती. तर आता डॉक्टर काय देतील गोळ्या ते घ्यायच्या आणि जायचं. पण पाऊस चालू झाला बाहेर. इथं हॉस्पिटलमध्येच आम्ही तास दीड तास होतो. गाडी लावली, गाडीपर्यंत येऊन तर भिजते पूजा. चल लवकर पटकेनं, चल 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 पटकेनं. तुला तर वड नाही, मला काय आहे. ओयच्या गावात आई शपथ, ओ लय लागला दरवाजा मला, दरवाजा लय लागला. काय तुझ्या आईला सगळा धडकीने लागला दरवाजा. एकतर जेवण केलं नाही सकाळपासून, काय तेवढ्या उकडलेल्या शेंगा खाल्ल्या तर ती एक कॅडबरी. साडेतीन वाजल्या. शंभू तुझ्या तसल्या पांढऱ्या पिशी वाढल्यात रे थोड्या. औ हा जरा ते गोळ्या औषध पाणी बिनी जरा ध्यान दे. औ अच्छा गावात आपाच गायब,
तर देवा.
आपाच गायब. इथं आलो तर मित्रांनो डायरेक्ट पेशंट बेडवरचा गायब. डॉक्टरांना विचारलं कुठे गेले तर ते म्हणते मला काय माहिती, ते दुसरं म्हणते मला काय माहिती. काउंटरला जाऊन विचारलं, ते म्हणले कधीच ते काय त्याला म्हणतात केस पेपर घेऊन घरी गेले. आता ह्यांना इथं आणले ज्यूस प्यायला. हे शंभू उठ, कृष्णाला आणले खायला. चला न सांगता आला वय घरी. आम्ही तिथंच हुडकतोय, आपा कुठं गेलं ना, आपा कुठं गेलं.
नाही, त्यांनी ते काल दुसरी सलाईन लावली तुम्ही गेला.
सलाईन लावलं का तुम्हाला?
हम्म.
गोळ्या दिल्या का?
हा.
तुमचं ते सगळं नॉर्मल आहे. ते रिपोर्ट सगळं चेक बी केलं, ब्लड ब्लड सगळं नॉर्मल आहे.
तिथलं बी.
तिथलं नॉर्मल आहे, सगळीकडलं नॉर्मल आहे. तुम्हाला ॲसिडिटी, पित्त ह्या गोष्टी असू शकतात, जागरण बिगरण, तेवढ्या गोळ्या दिल्या तरी नॉर्मल खावा, बाकी काय टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे. त्या पूजाला पण दाखवलं, तिचं पण नॉर्मल आहे. शंभूच्या थोड्या पिशे वाढल्या तर ती पण गोळ्या दिल्या तिला.
हम्म.
आणि I okay तुझ्यासाठी ही गोळ्या आणल्या तर तुला पण चल म्हणलं होतं दवाखान्यात, पण तू काय आला नाही. ओके यातली जेवण झाल्यावरती एक एक खा. आणि आज ते दोन दिवसाचे आहेत.
हो, नरड तोडतंय, वा वा तोडतंय, खोकला येतोय.
त्यांनी सोमवारी बोलले.
नरड तोडते का पूजा? तुझ्यातली गोळी थांब थांब, मी गोळी सांगतो, आणतो गोळ.
ते ती मॅडम म्हणजे सोमवारी या.
बरं ठीक आहे.
सोमवारी येऊन दहा मी हातापायाचा गोळा बघतो.
चार नंबरला.
ती तो त्या गोळीने हातापायाचं गोळ हे सगळं राहतं, कणकणी बिनकणी नरड्या तोडते, त्याची गोळी आणतो थोड्या वेळाने मी. हां, ते खाता जेवण करून.
सोमवारी चार नंबरला बोललोय.
हम्म. कोणच जेवलं नाही. तू जेवली काय? मी तर जेवलो नाही. अं, कृष्णा, हे तुझ्यासाठी गोळ्या आहे, चॉकलेट आहे तुझ्या. हां धर.
तुझ्या मला पाणी पिऊ गोळी खाते मी.
ठीक आहे का? ओके. दार उघड. मला जेवायला सांगितलं, जेवला का?
उद्या बसलो होतो, तुम्ही आता मग सोबत जेवा म्हणलं.
नाही, जेवतो. जेव. गोळी खाली का?
हा.
जेवण केल्यावर लगेच गोळ्या खाऊ नको, पाच मिनिटांनी खा आणि झोप थोडा वेळ. हो हां, गोळ्या खाय, हलका करू नको. पूजा, ए पूजा, गोळी खाल्ली ना जेवणा आधीची?
हम्म. खायला मी गोळ्या थांब थोडा वेळ झोपू द्या.
सगळ्या खाल्ल्या का?
हा हा हा, झोपू द्या म्हणजे बरं वाटेल उठायला.
सगळ्या खाल्ल्या का? झोपा झोप झोपा. पंखा लावू का?
मग बरं लाग.
आप्पा एवढा आजारी असताना सुद्धा कामावरती आल्यात. ह्या बघा, नका जा म्हणलं तरी आल्यात. आता आपलं थोडस इथं भाजी द्यायला आलोय मी. नका नका जाऊ म्हणलं तरी आलं. तर तुम्हाला कामावर जाऊ नका म्हणलं की आपा का आला तुम्ही?
काय करते ते ते झोपायचं हे तर काय गाद्या आहे त्या आतमध्ये.
हा, अहो सगळं खरंय मान्य, पण घरी आय आजारी, पूजा रडत होते माझ्याशी डोकं दुखतंय म्हणून.
ते गोळ्या दिल्या की नेऊन.
शंभू आजारी या, कमी जास्तीला बाहेर कोण जायला नाही, मी बाहेर असतो कधी मध्ये. हा
जाऊन दे आता, आजची रात करतो ना, उद्याच्याला मग थांबतो घरी.
काय आजची रात नाही नाही.
त्या मोबाईलवर हे कर की.
हम्म. आत्ता जस्ट घरी आलोय. आई जेवली नाही, आईची पण तब्येत खराब आहे. पूजा तर माझ्या फोनवर रडतच होते. काय माहिती तिचं कंडिशन कसं आहे, झोपली आहे.
त्याला उठव जेवायला, बघ उठते का जेवण.
होय हो, पिवडी जागीच आहे. पिवडी मम्मी झोपली. पू- पूजा, अय पूजा, राहिले का डोकं दुखतं का राहिले?
हम्म. हम्म. असं फन फनतंय.
आणि माझा विषय असा झाला की माझं डोकं खांजवतंय. डोक्याच्या आतमध्ये जे हे आहे का नाही त्वचा, स्कल, हे बघा, हे असं खांजवतंय. काय माहिती काय झालंय, काय माहिती, लयच खांजवतंय. काय काय करू ह्याला? कापूर आणि
मग हे कर की, असं असं कंगव्याने हे कर की, खांजव कंगव्याने.
खांजवतोच आहे. कापूर आणि तेल गरम करून डोक्याला लावायला सांगितलं एक जणांनी.
कापूर तेल.
हा हा, खोबऱ्याचं.
मग हे असलं तर कापूर सांगितलं असं वड्या आहे त्या.
हा असला नाही तसला भीष्म म्हणून कापूर असतो.
आता तर मग कुठे कुठे कोणतं.
थांब, मी आणतो दुकानात ना. शंभू, जेवला कर तू आता? राहिला डोकं बिकं दुखायचं?
राहिले बरं का.
काय होतं आता?
राहिले.
पुन्हा रात्रीचं जाऊन आईला गोळ्या घेऊन आलो बघा. तिचं नरड खव खव करते या. रात झाली तरी काम संपणार माझ्या मागचं. हो दर आहे.
कापूर आणि थोडंसं खोबरेल तेल घेतलंय मी आता. आणि आता ह्याला आपल्याला गरम करायचंय आणि ते आपल्याला डोक्याला लावायचंय. हे बघा, गरम झालं तेल.
खाऊ नको दात पडत्यात.
चला, डोक्याला तेल वगैरे लावलाय शंभूने आणि थोडासा मसाज पण केला त्याने डोक्याचा.
उतर का जाणार आहे.
झोपतो. सर्वांना गुड नाईट. आणि डोक्याची खाज थोडीशी कमी पण आली आहे. तर बाय बाय सर्वांना इकडेच.